आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री devendrafadnavis आता ॲक्शन मोडवर आलेत. आजपासून 3 दिवस devendrafadnavis 6 विभागांच्या बैठका घेणार आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis आज नाशिक दौऱ्यावर आहेत. फडणवीस आज नाशिक आणि मराठवाडा विभागातील पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेतील. उत्तर महाराष्ट्रातील मंत्री, आमदार आणि प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित राहणार आहेत. मंत्री रक्षा खडसे, गिरीश महाजन, राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमार रावल, संजय सावकारे हे उपस्थित राहणार आहेत. तर 11 ऑक्टोबरला कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रातील पदाधिकाऱ्यांच्या बैठका होतील. 13 ऑक्टोबरला अमरावती आणि Nagpur मधील पदाधिकाऱ्यांच्या बैठका होणार आहेत. मुख्यमंत्री devendrafadnavis हे सुद्धा आता ॲक्शन मोडवर आलेले आहेत. बैठकांचा सपाटा हा आता लागलेला आहे. आज ते उत्तर महाराष्ट्रात असणार आहेत, नाशिकमध्ये असणार आहेत. उत्तर महाराष्ट्रातल्या बैठका पार पडतील. महत्त्वाचे नेते, महत्त्वाचे पदाधिकारी, मंत्री, आमदार हे सारेजण या बैठकीला उपस्थित असणार आहेत. तर यानंतर मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्राची सुद्धा बैठक होणार आहे. आजपासून 3 दिवस या वेगवेगळ्या बैठका पार पडतील. 6 विभागीय बैठका मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या उपस्थितीत त्यांच्या अध्यक्षतेखाली घेतल्या जातील. उद्या कोकण आणि पश्चिम महाराष्ट्राची बैठक असेल. या संदर्भातले अधिकचे तपशील देण्यासाठी आपले प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्यासोबत आहेत. सुशांत.
विक्रांत, आपण जर बघितलं असेल तर विधानसभा निवडणुकीदरम्यान devendrafadnavis यांनी विभागवार बैठका घेतल्या होत्या. त्याच पद्धतीच्या बैठका आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी devendrafadnavis घेताना आपल्याला बघायला मिळत आहेत. 6 विभागवार बैठका ज्या आहेत त्या 3 दिवसात त्या पार पडतील आणि या बैठकांमध्ये स्थानिक पातळीवर जे वाद आहेत ते मिटवण्याचा प्रयत्न devendrafadnavis यांच्याकडून केला जाणार आहे. विक्रांत.
बरं, धन्यवाद सुशांत दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.